शुक्रवार दिनांक 19 जुलै 2024 याच दिवशी कुणाचा तरी मृत्यू झाला होता. त्यावेळेला सकाळी 11 ते 11:30च्या दरम्यान या मृत व्यक्तीस अखेरचा निरोप देण्यासाठी अनेक मंडळी स्मशानभूमीत जमा झाली होती. मृत व्यक्तीचे शव रचलेल्या सरणावर ठेवण्यात आलं आणि या सरणाला अग्नी दिला. अग्नीच्या ज्वाला तितक्याशा जोरदार नव्हत्या, म्हणून तिथील मंडळी या सरणावर तूप आणि मिठाचा मारा करू लागले. जसा मिठाचा मारा होऊ लागला तसा ताड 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 करत अग्नीने अगदी भस्मासुराचा स्वरूप साधारण केलं. अग्नी आणि त्याच्याबरोबर ज्या काही धूर आहे तो आसमंतात विरून जाऊ लागला आणि हे या मृत व्यक्तीस अखेरचा निरोप देण्यासाठी जी जमली होती मंडळी, त्यातील काही जिवलग मित्र, आप्तेष्ट, नातेवाईक यांच्या डोळ्यातून घळघळ अश्रू वाहू लागले होते. कारण आपल्यातलाच एक माणूस आज हे जग सोडून चालला होता. जसा अग्नीच्या ज्वाला अगदी आकाशाला भिडू लागल्या तसा मध्येच एक फाट असा आवाज आला. हा आवाज होता कवटी फुटण्याचा. आणि जशी कवटी फुटली तशी हे जे काही पाहुणे मंडळी, आप्तेष्ट, नातेवाईक ही सर्व मंडळी आपापल्या घराकडे निघायला सुरुवात झाली आणि हा मृत आत्मा अनंतात विलीन झाला होता. मित्र हो, नमस्कार. मी दिलीप थोरात आणि आपण पाहतात माझे DilipThorat vlogs हे यूट्यूब चॅनेल. मित्र हो, आजच्या सदरामध्ये आपण मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये आज आपण अंत्यविधी ही सत्य घटना पाहणार आहोत.
सत्य घटना आवडल्यास या सत्य घटनेला लाईक आणि शेअर मात्र जरूर करा आणि Dilip Thorat vlogs या चॅनेलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. त्यामुळे मी अनेक सत्यकथा आपणासमोर घेऊन येऊ शकतोय. आणि एक लक्षात घ्या मित्र हो, की आपल्याच बळावर Dilip Thorat vlogs हे जे काही चॅनेल आहे हे ग्रो करत आहे, अतिशय छानपैकी ग्रो करत आहे, ते तुमच्या बळावरच. कल्याण नगर महामार्ग आणि या महामार्गावरच किंवा हा जो महामार्ग आहे हा जुन्नर तालुक्यातील गुळुंचवाडी या अगदी गावातून गेलेला आहे आणि या महामार्गाच्या अगदी शेजारीच, म्हणजे जिथे महामार्गाची रुंदी संपते अगदी तिथपासूनच या गुळुंचवाडीची स्मशानभूमी आहे. मित्र हो, शुक्रवार दिनांक 19 जुलैला कुणीतरी गेलं, कुणाचं तरी गावात निधन झालं आणि त्याला अखेरचा निरोप देण्यासाठी गावातील मंडळी, पाहुणे मंडळी, अप्तेष्ट, इतर जे काही सर्व लोक होती ती या मृत व्यक्तीला अखेरचा निरोप देण्यासाठी या स्मशानभूमीमध्ये जमले होते. आणि त्यांच्या ज्या काही गाड्या होत्या त्या या महामार्गाला कडेलाच लावलेल्या होत्या. जागा कमी आहे कारण तो महामार्ग हा गावातून गेलेला आहे. चितेने अगदी भयानक असं रूप धारण केलं होतं. अग्नी आणि धूर हा आसमंतात विरून जात होता आणि अशा वेळेलाच एका एका ठिकाणी एका पॉइंटला फट असा आवाज झाला, कवटी फुटली आणि मृत आत्मा अनंतात विलीन झाला. त्यामुळं हे जे काही जमलेले अखेरचा निरोप देण्यासाठी जी काही जमलेली लोकं होती ही परत आपल्या घराकडे निघाली. बघूया पुढं काय झालं ते. मित्र हो, या गुळुंच गावाच्या पुढचं जे गाव आहे नगर साईडचं, ते आणे हे गाव आहे. जुन्नर किंवा पुणे आणि नगर यांच्या सीमेवर असणारं हे गाव. आणि ह्या अनेक गावापासून पूर्ण मध्ये एक घाट आहे. आणे ते गुळुंचवाडी हा एक घाट आहे.
आणि आण्यापासून जो घाट सुरू होतो किंवा जो घाटाचा उतार सुरू होतो तो अगदी गुळुंचवाडीच्या स्मशानभूमीपर्यंत येऊन पोहोचतो. त्यामुळे घाटातून येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या भरधाव वेगाने येत असतात. इकडे स्मशानभूमीमध्ये कवटी फुटली, लोक निघाली, एकाला अखेरचा निरोप दिला आणि लोक घराकडे निघाली. आणि याच दरम्यान आण्याच्या बाजूने उतारावरून, घाट उतारावरून एक भरधाव ट्रक जोरात धावत आला. अतिशय वेगात हा ट्रक होता आणि या ट्रकने पार्किंग केलेली जी काही 5-6 वाहनं होती स्मशानभूमीच्या बाजूला थाड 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 उडवून टाकली. गाड्यांचा चक्काचूर झाला. एकीकडे 2 मिनिटाच्या अंतरावर सरण जळत होतं. एका मृत आत्म्याला अखेरचा निरोप देण्यासाठी ही मंडळी आली होती आणि या गाड्यांचा चक्काचूर झाला. त्याच वेळेला तेथील जे काही अखेरचा निरोप देण्यासाठी जी लोक आली होती तेथील 5 जणांचा अगदी चोराडा झाला असं म्हणायला हरकत नाही. 5 जण एका मित्राला, एका नातेवाईकाला अखेरचा निरोप देण्यासाठी आलेली ही मंडळी ती आज अशी रस्त्यावर मरून पडली होती. आणि ती कशामुळं? तर ह्या ट्रक चालकामुळे. कदाचित हा ट्रक चालक नशेत असावा, कदाचित या ट्रक चालकाला त्याचा ट्रकवरचा ताबा सुटला असावा किंवा त्यानं ही अशी झापडं आपल्या डोळ्यावर लावलेली असावी किंवा तेथे जमलेल्या गर्दीमुळं त्याला काही जजमेंट आलं नसावं. अशा काहीतरी अनेक पैकी एका कारणामुळं त्याने जे काही 5-6 गाड्यांचा चुराडा केला आणि त्याच्याबरोबर मित्र हो, दुर्दैवीपणाची जी घटना आहे, अतिशय दुर्दैव असं म्हणावं लागेल की तेथील 5 लोक जागेवरच ठार झाले. त्यात एक 30 वर्षाची आई आणि एक चिमुरडा तिचा, ह्या दोघांचाही अंत झाला. किती भयानक आहे बघा. हा छोटा 7-8 वर्षाचा, 5-6 वर्षाचा जो काही चिमुरडा आणि तो आपल्या आईचं बोट धरून हा रस्ता क्रॉस करत होता.
आपल्या आईचं बोट धरून हा महामार्ग क्रॉस करत होता, पण आई त्याला वाचवू शकली नाही आणि स्वतःलाही वाचवू शकली नाही, कारण सटवीने तिच्या माथी जे लिहिलं होतं ते घडलं. त्याच्या पुढे, सटवीच्या पुढे कुणाचंही काहीच चालत नाही. त्यांचं आयुष्यच तेवढं होतं. रस्त्यात या अपघातामुळे रक्ताचं थारोळं पडलं होतं. पाहण्याचं फार भयानक अशी गोष्ट होती मित्र, फार भयानक गोष्ट होती. एकाच गावातील 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू ही कल्पनाच भयानक आहे. कशामुळे झालं हे? जर हा नगर कल्याण महामार्ग या गावातून न नेता त्याला जर बाह्यवळण दिलं असतं आणि तो गावाच्या बाहेरून जर नेला असता तर मित्र हो, कदाचित ही घटना टळली असती. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे की याच ठिकाणी अनेक प्रकारचे अपघात होतात, अनेक प्रकारच्या अशा घटना होतात आणि त्याही वारंवार होतात. परंतु आमचे जुन्नर तालुक्यातील जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या ही गोष्ट लक्षात आली नाही. आत्ता 5 जणांचा एकत्र मृत्यू झाला त्यावेळेला जुन्नर तालुक्यातील आमचे जे काही प्रतिनिधी आहेत ते आश्वासनं देत आहेत की आपण असं करू, आपण तसं करू, आपण हे करू, आपण ते करू. पण खूप लोकांचा बळी या गावातून गेलेल्या महामार्गामुळे झालेला आहे. समोर घाट होता, घाटाचा उतार आहे, कितीही मोठाले स्पीड ब्रेकर टाकले तरी या गोष्टी टळत नाही. मित्र हो, या दुःखद घटनेबरोबर आपण आज इथेच थांबूया. मी पुन्हा येतोय लवकरच तुमच्यासमोर एक नवी कोरी सत्य घटना घेऊन. तोपर्यंत नमस्कार.